नमस्कार, आज आपण कच्च्या केळ्याच्या पुऱ्या बनवणार आहोत. ह्या पुऱ्या उपवासासाठी खायच्या असतात, त्यासाठी आपण उपवासाला चालेल तेच साहित्य घेतलेलं आहे. चला तर मग बघू आपण काय काय घेतले ते. तीन केळी घेतले मी, ती कुकरला एक एक शिट्टी लावून वाफवून घेतले. त्याला गरम असतानाच कुस्करून घ्यायचे किंवा थंड झाले तर किसणीने किसून घ्यायचे. जिरं घेतलेलं आहे, हिरव्या मिरचीचा ठेचा आणि मीठ. हे सर्व साहित्य आता आपण केळ्यामध्ये कालवून घेऊ. अशा प्रकारे सर्व मिक्स करून घ्यायचं आपण. त्याचा गोळा तयार करायचा आहे. यामध्ये आपल्याला दुसरं पीठ कालवायची गरज नाही आहे, कारण आपली केळीच अशी जरा घट्ट आहे, ती गोळा घट्ट होणार आहे. जर जर तुम्हाला ते जर पातळ वाटलं मिश्रण थोडंसं, तर त्यामध्ये तुम्ही शेंगाड्याचं पीठ दोन चमचे टाकू शकता, जेणेकरून ते घट्ट होईल. बघा ह्या प्रकारे असा गोळा होतो तो आपल्या पुरी कर पुरीसाठी असा गोळा झाला पाहिजे तयार. आपल्याला आता याच्यामध्ये पीठ पीठ कालवायचं नाही आहे. हे आपलं कालवून झालेलं आहे सर्व मिश्रण. अशा प्रकारे आपण गोळे तयार करून घ्यायचे आणि त्याच्या पुऱ्या लाटून घेऊ. हे पीठ घेतलेलं आहे मी, साबुदाण्याचं पीठ आहे, तुम्ही शिंगाड्याचं पण घेऊ शकता. त्याला ला-, लाटायला पुरी लाटायला घेऊ शकतो. तोपर्यंत आपण तेल तापत ठेवायचं आहे. अशा प्रकारे आपण पुऱ्या लाटून घ्यायच्या आहे. त्या आपण आता सोडू.
बघा, आपली पुरी छान फुगलेली आहे. थोड्याशा लालसर अशा तळून घेऊ आपण. बघा, अशी लाल थोडंसं लालसर तळून घ्यायच्या. अशा प्रकारे आता आपण सर्व पुऱ्या तळून घेऊ. केळ्यांच्या पुऱ्यासोबत आपल्याला दही पण ठेवायचं आहे, खायला द्यायचं आहे. त्यामध्ये आपण काय काय टाकायचं ते बघून घेऊ. थोडासा शेंगदाणा कूट घालायचा दह्यामध्ये, थोडी पिठी साखर टाकायची आणि काळं मीठ घ्यायचं आहे आपल्याला. हे काळ्या मिठाची पावडर आहे, थोडंसं टाकायचं आहे. ते छान आपण मिक्स करून घ्यायचं. हे झालं आपलं दही पुऱ्यांसोबत खायचं आहे आपण केळ्यांच्या. चला तर मग तयार आहे आपल्या कच्च्या केळ्याच्या पुऱ्या उपवासाच्या. ही चटणी शेंगदाण्याची उपवासाची आणि दही.